आपल्याकडे क्रेटा दोन हजार उन्नीसची.
दोन हजार एकोणीस मॉडेलची.
हो, लोकलची पासिंग एम एच ट्वेंटीमध्ये.
इंटेरियर बद्दल काय सांगता?
इंटेरियर खूप कंडिशनमध्ये चांगलं ठेवलेलं आहे कस्टमरने.
एअरबॅग, इन्फोटेक सिस्टम,
सगळं सगळं आहे. और हे मॉडेल जे आहे तर फोर पॉईंट ई प्लस आहे. याला ॲव्हरेज वगैरे चांगलं भेटतं. और व्हाईट कलरमध्ये प्लस पॉईंट आहे गाडीमध्ये. व्हाईट कलर आहे, एम एच ट्वेंटी आहे, फर्स्ट ओनर राहणार, दोन हजार उन्नीसची आहे. गाडी चांगली आहे.
काय डिटेल आहे?
आपण ऑफर ठेवलेला आहे याच्या संदीप भाऊ, ग्यारा लाख पंचवीस हजार रुपयाच्या बैठकमध्ये कमी जास्त होऊन जाईल.
अकरा लाख पंचवीस हजार ऑफर प्राईस आहे, बैठकीत कमी होणार.
कमीच लोनवर होतो ना.
गाडीवर लोन होतं?
दोन हजार उन्नीसची गाडी आहे ना.
किती होईल?
गाडी लोन आठ लाख पकडून चालत.
आठ लाख.
हो.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट आहे दोन हजार बाराची वरना आहे भाऊ.
दोन हजार बारा मॉडेलची वेर्ना आहे की?
हा, सेकंड टॉप मॉडेल आहे, मॅगव्हील एअरबॅगवाला.
वेर्ना वन पॉईंट सिक्स होती काही?
वन पॉईंट सिक्स आहे, वन पॉईंट सिक्स आहे. चांगली गाडी आहे.
काय सांगता?
दोन हजार बाराची भाऊ, सेकंड ओनरमध्ये, सेकंड टॉप मॉडेल आहे. याची आपण ऑफर ठेवलेली आहे तीन लाख सत्तर हजार रुपयाची. बैठकमध्ये अजून काही कमी जास्त करून देईन. गाडीवर लोन करायचं आहे, दोन ते ढाई लाखवर लोन होतो गाडीवर.
अं, भाऊ, लोनची जी फॅसिलिटी तुमच्याकडे मराठवाडा वाहन बाजारमध्ये उपलब्ध आहे, ही फक्त लोकल छत्रपती संभाजीनगर, औरंगाबादसाठी की ऑल ओव्हर महाराष्ट्रभरसाठी?
हो. ऑल ओव्हर महाराष्ट्रासाठी आहे.
महाराष्ट्र कुठे जिल्ह्यात असो, खेड्यात असो, तुम्ही लोन करून देणार?
कुठून कुठून पण या, लोन करून देणार आपण.
नेक्स्ट गाडी कोणती राहणार आहे भाऊ?
नेक्स्ट आपल्याकडे दोन रॅपिड आहे दोन हजार पंधराची. हे पण टॉप एंड मॉडेल आहे, गुड कंडिशनमध्ये आहे गाडी, व्हाईट कलर आहे, एम एच उन्नीसमध्ये पासिंग आहे त्याची, जळगाव पासिंग.
जळगाव.
हो, फर्स्ट ओनर गाडी राहणार.
कंडिशन कशी आहे भाऊ गाडी?
कंडिशन चांगली आहे, बघा ना तुम्ही, कंडिशन एकदम चांगली आहे.
काय सांगता भाऊ?
दोन हजार पंधराची गाडी आहे. हे पण एक रॅपिड दाखवून द्या. हे पण दोन हजार पंधराचं टॉप एंड मॉडेल आहे. दोन्ही गाडी फर्स्ट ओनर, डिझेलमध्ये राहणार.
दोन्ही सेम?
हो, आपण ऑफर बी तुम्हाला सांगून देतो मी, तुम्ही पहिले दाखवून द्या.
काय सांगता दोन्ही गाड्याबद्दल?
गाडी दोन्ही जबरदस्त राहणार, दोन्ही कडक गाडी आहे. दोन्हीचा आपण ऑफर ठेवलेला आहे. दोन हजार पंधराची गाडी आहे, दोन्हीचा ऑफर ठेवलेला आहे चार लाख पैसष्ट हजार रुपये. आणि तुमच्या कोणी नाम घेऊन आला त्यांना आपण भरपूरशा डिस्काउंट देणे गाडीवर. दोन
FaTFaTi बाबाकडनं कोणी आलं की जबरदस्त डिस्काउंट मिळेल.
जबरदस्त दे गाडीवर दोनाला डिस्काउंट भेटेल.
तर भाऊ, दोन हजार कधीच्या म्हटलं?
पंधराचे दोन्ही गाड्या, फर्स्ट ओनर आहे दोन्ही गाडीच्या.
ऑनर वगैरे कसं राहील? दोन्ही फर्स्ट ऑनर मग.
दोन्ही टॉप एंड मॉडेल आहे. गाडी चांगली एकदम डिझेलमधले. एक इकडे लोकलची पासिंग आहे, एक अंधेरीची पासिंग आहे, एक जळगाव, एक अंधेरी,
अच्छा अच्छा जबरदस्त आहे गाड्या कंडिशन.
एक माफिया आहे, एक पॉलिटिशियन आहे.
<laughs> माफिया.
<laughs>
<laughs> भाऊ, नेक्स्ट.
नेक्स्ट आहे आपल्याकडे दोन अल्टो आहे भाऊ, इकडे या. एक दोन हजार बाराची, एक दोन हजार पंधराची आहे. एक लोकल पासिंगमध्ये, एक नागपूर पासिंगमध्ये एम एच तीस आहे, एक एम एच वीस आहे. दोन्ही दोन एम एच तीस हा आहे दोन हजार बाराची.
तर एम एच तीस कोणती आहे? सांगा डिटेल तिची.
ही दोन हजार बाराची गाडी सेकंड ओनरमध्ये राहणार. एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयाची आपला ऑफर आहे. कमी जास्त बैठकमध्ये होऊन जाईल. लाखभर लोन पण होते या गाडीवर.
लोन पण होऊन जाईल.
हो हो ना, कंडिशन छान एकदम.
ओके, कंडिशन वगैरे कशी होईल?
या टायर वगैरे चांगले.
टायर वगैरे?
या ट्रायल मागून बघा, मेकॅनिकला दाखवा, कंपनीमध्ये दाखवा, पूर्ण ओरिजिनल गाडी आहे.
ओके, नेक्स्ट.
नेक्स्ट आहे दोन हजार पंधराची व्हाईट कलर एम एस ट्वेंटीमध्ये राहणार. सेकंड ओनर गाडी आहे, प्युअर पेट्रोल. जी आपण ऑफर ठेवलेली आहे दोन लाख साठ हजार रुपये, कमी जास्त बैठकमध्ये करून देईल. दोन लाखपर्यंत लोन होतं याच्यावर.
दोन लाखापर्यंत लोन होईल.
हो.
हो. तर भाऊ, नेक्स्ट गाडी कोणती राहणार आहे?
नेक्स्ट आहे आपल्याकडे तीन वेगनार आहे. या, हे दोन हजार सतराची वेगनार आहे, फर्स्ट ओनरमध्ये राहणार.
दोन हजार सतराची.
सतराची, एम एच पण सतरा आहे त्याच्या आणि गाडी पण सतराची आहे. गाडीची कंडिशन पण टॉप आहे.
सी एन जी का पेट्रोल?
हे प्युअर पेट्रोलमध्ये आहे भाऊ.
Pure petrol.
हो, कंडिशन पण छान आहे आतमधून बाहेरून.
काय मायलेज हिचा?
वीसपर्यंत देते ॲव्हरेज.
वीस पर्यंत.
हो, प्युअर पेट्रोलमध्ये वीसपर्यंत देते.
काय सांगता?
ऑफर आपण दिलेली याची साडेतीन लाख रुपयाची, बैठकमध्ये कमी जास्त होऊन जाईल. दोन हजार सतराची आहे, फर्स्ट ओनर आहे. हो, अजून आहे दोन हजार पंधराची. हे पण प्युअर पेट्रोलमध्ये, याची आपण ऑफर दिलेली तीन लाख पस्तीस हजार रुपये.
तीन लाख पस्तीस हजार.
हो.
गोल्डन डिझायर मध्ये ना और ऑफर काय?
तीन लाख सत्तर. काय सांगता भाऊ?
काय भाऊ, एकदम छान गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये राहणार.
सेकंड ओनर.
हो.
काय डिटेल आहे?
गाडीची डिटेल आहे, दोन हजार पंधरा, सेकंड ओनर, प्युअर पेट्रोलमध्ये, तीन लाख पस्तीस हजार ऑफर ठेवला आहे, कमी जास्त करून देईन.
तीन लाख पस्तीस हजार ऑफर आहे, बैठकीत कमी होऊन जाईल.
पस्तीस हजार. हो हो कमी जास्त.
ओके, नेक्स्ट कोणती राहणार?
नेक्स्ट आहे दोन हजार पंधराचीच आहे, petrol plus C N G आहे, company fitted C N G याला. गाडी चांगली गाडी आहे.
काय सांगता?
हे दोन हजार पंधराची गाडी आहे संदीप भाऊ, चांगली गाडी आहे, petrol plus C N G आहे, कंपनी फिटेड आहे आणि तुमचे जे सबस्क्राईब आहे, तुमचे जे फॉलोअर आहे, त्यांच्यासाठी एकदम कमी रेटमध्ये देणार आपण हे गाडी. या, ट्रायल मारा, मेकॅनिकला दाखवा, त्यांना आपण दोन लाख पंच्याण्णव हजारमध्ये देऊन टाकीन. अजून काय होऊन सकत मानपान ते पण करून कमी करून दे.
जबरदस्त जबरदस्त जबरदस्त.
Company fitted C N G गाडी आहे.
नेक्स्ट.
नेक्स्ट आहे हे स्विफ्ट डिझायर दोन हजार तेरा चौदाची आहे. हे तुम्हाला चौदाच दाखवली होती ना मी, पाच लाख पंचेचाळीस हजार ऑफर ठेवलं होतं.
हां हां
हे गाडी पण दोन हजार चौदाची आहे. गाडी एक गुड कंडिशनमध्ये, थर्ड ओनरमध्ये आहे. गाडी डिझेलमध्ये व्ही डी आहे, चांगली गाडी. तीन लाख पंच्याहत्तर हजारमध्ये आपल्याला फायनल द्यायची आहे गाडी.
तीन लाख पंच्याहत्तर फायनल.
हां, यस और नो वाला रे.
कंडिशन कशी हो?
एकदम चांगली कंडिशन आहे, टॉप क्लास गाडी आहे. हे पण तुम्ही मेकॅनिकला पण दाखवू शकता, सुझुकी शोरूममध्ये पण घेऊन जा.
दोन हजार कधीचं?
चौदाच आहे.
चौदाचं मॉडेल.
हो, तेरा मॅन्युफॅक्चर आहे ना, वो रजिस्ट्रेशन चौदा की आहे ना? नाही,
भाऊ, टायर वगैरे?
चांगले टायर वगैरे सेवन्टी पर्सेंट आहे.
नेक्स्ट.
नेक्स्ट आहे पेट्रोलमध्ये स्विफ्ट, दोन हजार तेरा चौदाची आहे पण.
दोन हजार तेरा चौदा.
हो.
व्हिडिओ आहे का कोणती?
V D I, V D I पेट्रोलमध्ये. ये व्ही एक्स आहे, व्ही एक्स आहे पेट्रोलमध्ये. ओ भाऊ को भी लेने का वीडियो में अपने.
हा, काय सांगता?
हे गाडी जे आहे तर दोन हजार तेरा चौदाची आहे, फर्स्ट ओनर राहणार, प्युअर पेट्रोलमध्ये, तीन लाख ऐंशी हजार रुपयाचा ऑफर कोट केलेला आहे, आपण कमी जास्त करून देईन बेटा.
तीन लाख ऐंशी हजार.
हो.
भाऊ, नेक्स्ट.
नेक्स्ट आहे दोन हजार बाराची स्विफ्ट आहे आपल्याकडे झेड डी I. पर ते आपले सबस्क्राईबसाठी.
व्हिडिओ मॉडेल आहे का?
झेड डी आय मॉडेल आहे.
कंडिशन बद्दल काय सांगता?
एकदम टॉप कंडिशन आहे त्याची.
टायर वगैरे
टायर वगैरे चांगले आहे,
चारी टायर मॅक मॅगव्हील
मॅगव्हील आहे, एअरबॅग आहे.
म्युझिक सिस्टम पण आहे का?
चालू आहे, चालू आहे, सगळं चालू आहे. म्युझिक सिस्टम, ए सी, दोन एअरबॅग आहे त्याला, पॉवर स्टेअरिंग, पॉवर विंडो.
एअरबॅग किती आहे? काय सांगता?
हे गाडी जे आहे तो दोन हजार बाराची आहे, फर्स्ट ओनरमध्ये राहणार. तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये आपण ऑफर केलेला आहे. मानपान पाच एक हजार अजून कमी करून देईन. नेक्स्ट आहे रिट्स, दोन हजार तेराची,
काय सांगता भाऊ?
चांगली गाडी आहे, डिझेलमध्ये व्ही डी आहे,
डिझेल
बढिया गाडी एकदम,
व्हिडिओ
व्ही डी I.
दोन हजार कधीची म्हटले?
दोन हजार तेराची आहे भाऊ, कंडिशन पण छान आहे गाडीची. एक मिनिट हा, उघडतो त्याला, कंडिशन दाखवून द्या.
काय सांगता
दोन हजार तेराची रिट्स आहे भाऊ, सेकंड ओनरमध्ये, डिझेलमध्ये गाडी आहे, चांगली गाडी एकदम टॉप क्लास. ऑफर आपण कोट केलेला आहे अशा दोन लाख पंच्याण्णव हजार, बैठकमध्ये थोडा बहुत मानपान करून देणं.
भाऊ? आपला ॲड्रेस आणि फोन नंबर काय राहणार आहे?
फोन नंबर आपला जे तो मराठवाडा कार बाजारचा राहणार आहे, माझाच येते नंबर. ॲड्रेस आहे आपला जालना रोड, चिकलठाणा,
गॅस पंपाच्या बाजूला.
Alto L P G gas pump आहे त्याच्या बाजू.
ओके, जय महाराष्ट्र.
नंबर तुम्ही टाकून द्या.
स्क्रीनवरतीच नंबर.
हो हो,
ओके, जय महाराष्ट्र भाऊ.
जय महाराष्ट्र.